नमस्कार. श्रवणानंद उपक्रमाअंतर्गत आपण ऐकतो आहोत राजेंद्र खेर लिखित देह झाला चंदनाचा. काही स्वाध्यायी लोक पांडुरंग शास्त्रींच्या अनुमतीनं गावातल्या गरीब भगिनींना लुगडी द्यायला गेले होते. पण एकही स्त्री लुगडं घ्यायला तयार होईना. लुगडी नाकारताना गावातल्या भगिनी म्हणाल्या, तुमची मदत आम्हाला नको, फुकट आम्ही कोणाचं घेत नाही. कष्टाचं खा, कष्ट करणाऱ्याला देव देत असतो, असं दादांचे विचार तुम्हीच आम्हाला शिकवले ना. काही स्त्रिया त्या स्वाध्यायींना म्हणाल्या, परक्या पुरुषानं दिलेलं लुगडं पतिव्रता स्वीकारित नाही, असं आमची संस्कृती आम्हाला सांगते. दादांच्या विचारांनी या सागरकन्या इतक्या तेजस्वी बनल्या होत्या. मोफत घेणार नाही, निराश होणार नाही, न्यूनगंड ठेवणार नाही, असे पांडुरंग शास्त्रींनी प्रवचनातून दिलेले विचार त्यांच्या रोमारोमात भिनले होते. तसेच कित्येक विचार स्वाध्यायी कार्यकर्त्यांनी त्यांच्यापर्यंत पोचवले होते. आता ज्या स्वाध्यायी लोकांनी त्यांची अस्मिता जागृत केली होती त्याचीच त्यांना प्रचिती मिळत होती. त्यांची तोंडं त्या सागरकन्यांनी बंद करून टाकली होती. तेवढ्यात एक स्वाध्यायी पुढे झाला. तुमचं म्हणणं आम्हाला मान्य आहे. बरोबर आणलेली लुगडी आम्ही परत घेऊन जातो, पण आम्हाला दादांनी पाठवलंय. आपण बहीण भाऊ आहोत. आपली संस्कृती सांगते, पित्यानं, पतीनं, पुत्रानं आणि भावानं दिलेलं लुगडं स्त्रीला स्वीकारावं लागतं. ह्या युक्तिवादानंतर त्या स्त्रियांनी आनंदानं लुगडी स्वीकारली. हा प्रसंग सांगून पांडुरंग शास्त्रींनी म्हटलं, निर्मला, त्या सागरकन्यांनी केवढी तेजस्विता दाखवली आणि गंमत म्हणजे आपल्या स्वाध्यायींनाच त्यांनी आपल्या तेजस्वितेची चुणूक दाखवली. या दोन्ही गोष्टींबद्दल त्यांना समाधान वाटत होतं. संचित मुद्रेनं पांडुरंग शास्त्री घरी परतले. त्यांचं मन ठिकाणावर नाही हे निर्मलाताईंच्या लगेच ध्यानात आलं. लगेच त्यांनी काही विचारलं नाही. मुखमार्जन झाल्यानंतर पांडुरंग शास्त्री बाहेरच्या खोलीतल्या सोफ्यावर विसावले. समोरच्या सोफ्यात भाजी निवडत बसल्या. काही वेळ शांततेत गेल्यावर पांडुरंग शास्त्रींनीच शांततेचा भंग करून बोलायला सुरुवात केली. निर्मला, लोक केवढं प्रेम करतात गं आपल्यावर. माझं अंतःकरण अगदी भरून येतं बघ. निर्मलाताई फक्त ऐकत होत्या. कोण कुठल्या त्या शेफर्डबाई, साता समुद्रापलीकडे राहणाऱ्या त्या बाईंनं एवढं प्रेम दिलं भरभरून. माझ्यापेक्षा वयानं कितीतरी मोठ्या, माझा सतत आदर करायच्या. खरं तर त्यांना असं करायची काय आवश्यकता? नोबेल प्राईज विजेते डॉक्टर कॉम्प्टन यांच्या त्या सेक्रेटरी होत्या. अफाट संपत्ती होती, मानसन्मान मिळत होता, तरीही शेफर्डबाई आपल्याकडे वारंवार यायच्या. अहो, तुम्हाला वारंवार भेटता यावं म्हणून त्या स्टेनिलाबाईंनी भारतात चहाचा मळा नव्हता का खरेदी केला? हो ना, गेल्या बिचाऱ्या. काही दिवसापूर्वीच स्टॅनिला शेफर्ड हे मर्त्य जग सोडून ख्रिस्तवासी झाल्या होत्या.
स्टेनिलाबाईंची कोट्यावधी पाऊंडांची इस्टेट होती. त्यांचा स्वतःचा बोट बांधण्याचा कारखाना होता. आणि दैव दुर्विलास असा की स्टेनिलाबाईंचं एका छोट्या अपघातात पाण्यात बुडून निधन झालं होतं. ही वार्ता पांडुरंगशास्त्रींना मुंबईत यथावकाश समजली होती. निर्मलाताई पुढे म्हणाल्या, एक प्रेमाचं माणूस गेलं. 6 महिने होऊन गेले असतील नाही त्यांना जाऊन? हो अगं, मृत्यूनंतरही आपल्यावर प्रेम करायचं सोडलं नाही त्यांनी. म्हणजे? आज ब्रिटिश वकील आला होता मुद्दाम मला भेटायला. ब्रिटिश वकील? आणि तो कशासाठी? तो वकील कशासाठी आला आहे असा प्रश्न पांडुरंग शास्त्रींनाही तेव्हा पडला होता. परंतु लवकरच सारा उलगडा झाला. स्टेनिला शेफर्डबाईंची इस्टेट फार मोठी होती. तिची मोजदाद विल्हेवाट लावण्यासाठी इंग्लंडमध्ये 6 महिने लागले होते. त्यांनी एक मृत्यूपत्र केलं होतं. त्यात त्यांनी लिहिलं होतं, माझी सर्व प्रॉपर्टी आणि इस्टेट मुंबईच्या श्री पांडुरंगशास्त्री आठवले यांच्या सल्ल्यानं आणि त्यांच्या सांगण्याप्रमाणे उपयोगात आणली जावी. यासंबंधीची सर्व कागदपत्रं घेऊन ब्रिटिश वकील त्या दिवशी पांडुरंगशास्त्रींकडे आला होता. अत्यंत नम्रतेनं त्यांनी ती कागदपत्रं पांडुरंगशास्त्रींना दिली. ती पाहून क्षणाचाही विलंब न लावता त्यांनी लिहून दिलं, स्टॅनिला शेफर्ड या सच्च्या ख्रिश्चन होत्या. त्यांची सर्व इस्टेट ख्रिश्चन धर्माच्या कार्यात वापरली जावी. हे पाहून तो ब्रिटिश वकील अवाक होऊन गेला. त्याच्या हिरवट निळ्या नेत्रांमधून आश्चर्य ओसंडून वाहत होतं. एवढं अमाप धन नीतीनं आणि कायद्यानं एका भारतीय माणसाच्या अखत्यारीत येणार होतं, परंतु एका क्षणात पांडुरंग शास्त्रींनी त्या धनाला योग्य वाट लावून दिली होती. ब्रिटिश वकिलांचा आणि पांडुरंग शास्त्रींविषयीचा आदरभाव आता अनेक पटींनी वाढला होता. ती हकीकत कळल्यावर निर्मलाताई म्हणाल्या, म्हणून आज तुम्ही गंभीर झाला होतात की काय? अगं, मृत्यूनंतरही स्टॅनिलाबाईंनी आपल्यावर प्रेम करायचं सोडलं नाही, म्हणूनच मला गलबलून आलं. खरंच असं निखळ प्रेम चिरंतन मागे उरतं. निर्मलाताई म्हणाल्या, त्यांची इस्टेट तुम्ही योग्य मार्गाला लावली. निर्मला, एकदा मला स्टेनिलाबाईंनी चकवलं होतं, पण आता मात्र त्या चकवू शकल्या नाही. मंद स्मित करीत पांडुरंगशास्त्री समोरच्या टीव्हीकडे बघत राहिले. काही वर्षांपूर्वी स्टॅनिलाबाईंनी पांडुरंगशास्त्रींना एक रंगीत टीव्ही भेट म्हणून दिला होता. त्यावेळी भारतात टीव्हीचा प्रसार फारसा झाला नव्हता. रंगीत टीव्ही तर दूरदूरची बात होती. पांडुरंगशास्त्रींसाठी काहीतरी करावं असं स्टॅनिलाबाईंसह अनेक परदेशी लोकांना वाटत असे. भारतातले स्वाध्यायी देखील म्हणायचे, दादा आमच्यासाठी तुम्ही एवढं केलंय तेव्हा आम्हाला आमचा भाव प्रगट करायची एकतरी संधी द्या ना. पण तशी एकही संधी पांडुरंगशास्त्रींनी देश विदेशातल्या लोकांना दिली नव्हती.
स्वतःसाठी कुणाकडून काहीही घेतलं नव्हतं. म्हणून आपला भाव व्यक्त करण्यासाठी स्टॅनिलाबाईंनी रंगीत TV पाठवून दिला. पांडुरंग शास्त्रींनी तो TV ताबडतोब परत पाठवून द्यायचं ठरवलं. त्यात बऱ्याच अडचणी निर्माण झाल्या. भारतात तेव्हा कस्टमचे नियम फार किचकट होते. वस्तू एकदा परदेशातून आली की कस्टमच्या डोईजड कागदपत्रातून ती सोडवणं म्हणजे एक दिव्य असायचं. त्याच जंजाळातून ती वस्तू परत सुखरूप पाठवणं त्याहून एक दिव्य असे. या गोष्टीचं प्रत्यंतर आल्यानंतर पांडुरंग शास्त्रींना नाईलाजानं तो TV ठेवून घ्यावा लागला. म्हणून शास्त्री आता म्हणाले, एकदा मला त्यांनी चकवलं, आता मात्र मी चकलो नाही. त्यानंतर कितीतरी वेळ दोघेही स्टॅनिलाबाईंच्या आठवणी काढीत बसले. पांडुरंग शास्त्री घराबाहेर पडले ते मोठ्या आनंदातच. तशीच आनंददायी वार्ता त्यांना आत्ता समजली होती. जयश्रीला एल्फिन्स्टन कॉलेजमध्ये प्रवेश मिळाला होता. विनयाधिगम या पाठशाळेचं शिक्षण पूर्ण केल्यानंतर तिला SSCच्या परीक्षेला बसवावं असं निर्मलाताईंना वाटू लागलं. शास्त्रींना त्या नेहमी म्हणायच्या, अहो जयूला SSC केलं पाहिजे, आजकालच्या जमान्यात ते आवश्यक आहे. दुसऱ्या कुणाच्या विचारानं मी निर्णय घेत नाही. तुझी इच्छा असेल तर आपण बसवू SSCला. पांडुरंग शास्त्रींनी जयश्रीला आणि तिच्या सहाध्यायींना सरळ SSCच्या परीक्षेला बसवलं. संस्कृत पाठशाळेचं शिक्षण घेतलेल्या मुलींना एकदम हा आधुनिक साच्या पद्धतीचं शिक्षण कसं ग्रहण करता येईल, त्या परीक्षेत उत्तीर्ण होता येईल की नाही, असे प्रश्न अनेकांना पडले. परंतु शास्त्रींना मुलींविषयी खात्री होती. ते शंकेखोरांना म्हणाले, अहो पाठशाळेचं शिक्षण घेतलंय मुलींनी, पाठांतराची सवय आहे, भाषा त्यांना उत्तम येतात, बरंच वाचून त्यांना कळेल, काही दिवसातच SSCच्या विषयांची त्यांना पूर्ण ओळख होईल, त्या उत्तम गुण मिळवतील. आणि तसंच झालं. सगळ्या मुली 60% गुण मिळवून उत्तीर्ण झाल्या. जयश्री वर्गात प्रथम आली. संस्कृतच्या यादीत तिचं नाव आलं. साहजिकच पेढे वाटून आनंद व्यक्त केला तिनं. आठवल्यांच्या समोर न. र. पाठक राहत होते. जयश्री त्यांना पेढे द्यायला गेली तेव्हा त्यांनी विचारलं, कुठे घेतली ॲडमिशन? अजून घेतली नाही, कुठे मिळेल माहिती नाही. न. र. फाटक हसून म्हणाले, तुला ॲडमिशन मिळणार नाही? काय सांगतेस? कुठे हवी आहे ॲडमिशन? एल्फिस्टनला मिळाली तर? सरळ जा आणि घेऊन ये. इतक्या मार्कांना मिळणार नाही असं होणारच नाही. न. र. फाटक म्हणाले त्याप्रमाणेच झालं. जयश्रीला एल्फिन्स्टन कॉलेजमध्ये सहजगत्या प्रवेश मिळाला. तत्त्वज्ञानासह तिनं कलाशाखा घेतली. पांडुरंग शास्त्रींना या गोष्टीचा आनंद होणं स्वाभाविक होतं. त्याच दिवशी त्यांना ती शुभवार्ता समजली. आनंदात घराबाहेर पडले. थोड्याच अवधीत रामकृपा येथे जाऊन पोचले. रामकृपामधील बैठक ऐन रंगात आली होती. स्वाध्याय कार्याचा पसारा दिवसेंदिवस वाढू लागल्यामुळे स्वाध्यायींना एकत्र येण्यासाठी एका जागेची आवश्यकता भासू लागली.
त्यातूनच गिरगावमधल्या रामभवनाची स्थापना झाली होती. स्वाध्याय कार्यासंबंधीचे सारे हिशेब इथेच ठेवल्या जात. शिवाय स्वाध्याय कार्याशी निगडीत अन्य कामही तिथे पार पडत. पांडुरंग शास्त्रींसाठी एक स्वतंत्र कक्ष ठेवण्यात आला. तिथेच बैठक सुरू केली. स्वाध्यायी तरुण म्हणत होता, दादा, भक्तिसभेनंतर गीतेचे विचार आपल्या बांधवांनी हजारो गावांमधून पोचवले. दुसरा म्हणाला, आणि दादा, गेल्याच वर्षी आपण सांगितल्याप्रमाणे 50,000 नवीन खेड्यांमध्ये आपले स्वाध्यायी गीतेचे विचार घेऊन गेले आहेत. पांडुरंग शास्त्रींनी तशीच अट घातली होती. 1969 साली तत्वज्ञान विद्यापीठात झालेल्या भक्तिसभेनंतर स्वाध्याय कार्याला आणखीन गती प्राप्त झाली होती. भक्तिसभेतलं शास्त्रींचं समारोपाचं प्रवचन ऐकून प्रत्येकाला स्फुरण चढलं होतं. शास्त्री म्हणाले होते, जगाच्या कुठल्याही कोपऱ्यात बसून काम करा. जे जगाच्या उपयोगी असेल ते जागतिक काम समजावं. जागतिक काम करण्यासाठी जगभर फिरलंच पाहिजे असं नाही. काम जगाच्या उपयोगाचं असलं पाहिजे म्हणजे झालं. येशू ख्रिस्त काही जगभर फिरले नव्हते, पण त्यांचे विचार जगाला उपयोगी वाटले. ख्रिस्त जगाचे बनले. आपल्या भगवान श्रीकृष्णानं याहून उजवं काम केलंय. आज त्याचा विसर पडलाय. जगाला त्याची जाणीव देणं, गीता जगभर घेऊन जाणं हे प्रत्येक स्वाध्यायीचं कर्तव्य ठरतं. पांडुरंग शास्त्रींचे हे प्रेरणादायी विचार प्रत्येकजण उसळत्या रक्तानं घेऊन आपापल्या गावी परतला होता. भक्ती फेरीचा हा वेग आणि कार्यक्षेत्र त्यांची अल्पकाळातच वृद्धिंगत झालं होतं. त्या सुमारास श्रीमद भगवद्गीता पाठशाळेचा सुवर्ण महोत्सव साजरा करण्याची कल्पना स्वाध्यायींच्या मनात आली होती. आपल्या मनातील हा विचार अनेक स्वाध्यायींनी पांडुरंग शास्त्रींपुढे व्यक्त केला होता. ते म्हणाले, आणखी 50,000 खेड्यांमध्ये गीतेचे विचार पोचवा, तरच तो खऱ्या अर्थानं आपल्या पाठशाळेचा सुवर्ण महोत्सव ठरेल. पांडुरंग शास्त्रींनी एखादी कल्पना मांडावी आणि स्वाध्यायींनी तेव्हाच उचलून धरावी, ह्याच प्रकार याही वेळा घडला. यथावकाश 50,000 नव्या खेड्यांमध्ये स्वाध्यायींनी गीतेचे विचार पोचवले आणि म्हणूनच आता निवडक स्वाध्यायी मंडळी शास्त्रींशी विचार विनिमय करायला आली होती. पांडुरंग शास्त्री त्यांना म्हणाले, पाठशाळेचा सुवर्ण महोत्सव साजरा करायला आता माझी हरकत नाही, पण कुठे करणार हा समारंभ? सर्वांनी प्रश्नार्थक मुद्रेने पाहिले. हे बघा, खेड्यामधून येणाऱ्या स्वाध्यायींची संख्या 50,000 धरली आणि त्याच्याचबरोबर मुंबईतले स्वाध्यायी एकत्र जमले तर पाठशाळेचं प्रांगण पुरणार नाही, म्हणून दुसरी मोठी जागा बघितली पाहिजे. स्वाध्यायींनी निरनिराळ्या जागा पांडुरंग शास्त्रींना सुचवल्या, पण त्यांनी फारशी अनुकूलता दाखवली नाही. कुणीतरी मुंबईचं ओव्हल मैदान सुचवलं. ती सूचना लगेच मान्य झाली. ओव्हल मैदान एकदम मान्य. भारत स्वतंत्र झाल्यानंतर तिथे युकॅरिस काँग्रेस भरली होती. त्यानंतर आपलं भावमिलन समारोहाचा बहुमान. समोरच्या स्वाध्यायींच्या अंगात उत्साह संचारला. त्याच उत्साहात एक जण म्हणाला, दादा, आम्ही लगेच मैदान मिळवण्याच्या मार्गाला लागतो.
पण एक गोष्ट लक्षात ठेवा, ओव्हल मैदानभोवतीचा सारा परिसर विलोभनीय आहे. त्याच्या कुठेही याच्यात बाधा येता कामा नये. संपूर्ण समारंभाचं आयोजन अशा पद्धतीनं झालं पाहिजे की कुणालाही कुठल्याही प्रकारचा त्रास सहन करावा लागणार नाही. मैदानावर आपले लोक उतरणार, तंबू पडणार, मैदानात पुष्कळ ठिकाणी खड्डे होणार, मुलं मैदानावर खेळतात, खड्ड्यात पाय जाऊन कोणाला दुखापत होण्याची शक्यता आहे. मैदानावर एकही खड्डा पडता कामा नये. खड्डे न पाडता तंबू उभारले गेले पाहिजे. यातच लोकांचं कसब आहे. ही तुमची जबाबदारी आहे. दादा, आम्ही तसा नक्कीच प्रयत्न करू. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीकृष्णार्पणमस्तू.